तीन आलू उकडून घेतले, त्याची साल काढून घेतली आहे. भाजीसाठी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल घालून घ्यायचं आहे. आता त्यात मी अर्धा चमचा जिरे घालते आहे. अर्धा चमचाच मी बडीसोप जाडसर कुटून घेतली आहे, ती पण घालून घेते आहे. आणि अर्धा चमचा धने, ते पण जाडसर कुटून घ्यायचे आणि तेही घालायचे, म्हणजे मग चव छान येते भाजीला. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता मी यात कढीपत्ता घालून घेते. कढीपत्त्याची पानं अशी हाताने काढून घ्यायचे आणि हातानेच थोडेसे तोडून टाकायचे, म्हणजे भाजीला चव छान येते. आता मी यात एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तोही घालून घेते. कांदा हवा तर लांब चिरला तरी चालतो. आता कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात मी थोडीशी हळद घालून घेते, चवीनुसार तिखट घालून घ्यायचे, अर्धा चमचा धन्याची पावडर आणि वन फोर टेबलस्पून गरम मसाला. आता एखाद मिनिट हे परतून घ्यायचे आणि आलू जे उकडून ठेवले होते ते असे हातानेच बारीक करून यात घालून घ्यायचे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे. नंतर दोन ते तीन मिनिट ही भाजी आपल्याला झाकण ठेवून परतून घ्यायची. त्या अगोदर मी यात कोथिंबीर घालून घेते, बारीक चिरून घेतली आहे कोथिंबीर, ती घालून घ्यायची. परत एकदा हलवून घ्यायची. आता यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट भाजी परतून घ्यायची. झाकण ठेवती आहे भाजीवर. आता दोन तीन मिनिट झाली आहेत. आता भाजी एकदम तयार आहे. हिला एकदा व्यवस्थित हलवून घेते आणि बटाटे जर कुठे आलू थोडेसे मोठे वाटत असतील तर परत चमच्याने थोडेसे बारीक करून घ्यायचे. आता मी गॅस बंद करते आणि ही भाजी थंड होऊ द्यायची अशीच.
आता मी भाजी थंड होऊ देते. तोपर्यंत कट बनवण्यासाठी मी इथे एक वाटी चणे, गावरानी चणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते आणि ते कुकरमध्ये शिजवायला लावले आहेत. तोपर्यंत ग्रेव्हीची तयारी करू. त्यासाठी मी एका कढईत तेल घेतले, त्यात दोन ते तीन चमचे किसलेलं खोबरं घातले, ते परतून घ्यायचे, चांगलं भाजून घ्यायचे तेलावर ब्राऊन होईपर्यंत. तोपर्यंत गावरानी चणे कुकरमध्ये होत आहेत. चण्यांऐवजी तुम्ही मटकी पण वापरू शकता किंवा चणे आणि मटकी दोन्ही वापरलं नाही तरी चालतो. आता खोबरं ब्राऊन झालं आहे ते काढून घेतले, परत थोडंसं तेल घालून घेते आणि त्यात एक कांदा चिरून घेतला आहे, तोही भाजून घ्यायचा आहे या तेलावर. आलूवड्यासोबत जो कट बनवतो किंवा रस्सा बनवतो त्यासाठी मी हा मसाला करते. कांदाही खोबरं आणि कांदा घालून घ्यायचा आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या. आता हे एकदा बारीक फिरवून घेतले. त्यात दोन चमचे धन्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक छोट्या साईजचा टोमॅटो किंवा मोठा असेल तर अर्धा टोमॅटो घालून याला बारीक करून घ्यायचे. आता हा मसाला तयार आहे. ज्या कढईत मी मसाला भाजला होता म्हणजे खोबरं आणि कांदा भाजून घेतला आहे त्यातच मी रस्सा बनवत आहे, कट बनवत आहे. त्यासाठी मी दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. आता यात बारीक केलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि हा परतून घ्यायचा आहे. परतत असतानाच मी यात थोडीशी हळद, चवीनुसार तिखट घालून घ्यायचे आणि अर्धा चमचा मी गोडा मसाला घालते. आता तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. यातही मी कढीपत्ता घालून घेते. परत कढीपत्त्याची पानं हाताने थोडीशी तोडून घ्यायची. मसाल्यासोबत ते छान परतल्या जातात. तेल सुटेपर्यंत आता मसाला परतून घ्यायचा आहे. मसाल्याने आता तेल सोडलं आहे. यात उकडून घेतलेलं गावरानी चणे घालून घ्यायचे. तर तुम्हाला चणे नसतील तर तुम्ही मटकी पण घालू शकता किंवा काही घातलं नाही तरी कट केला तरी चालतो. हा मसाला आहे, यातच पाणी घालायचं आणि आपल्याला हवा तसा रस्सा बनवून घ्यायचा, कट बनवून घ्यायचा. म्हणजे ती ग्रेव्हीच फक्त आपण करू शकतो विदाऊट चना किंवा मटकी. मी इथे चना घालता घालत आहे, कधी मटकी घातली तरी चालते किंवा काही घातलं नाही तरी चालतं. आता गरजेनुसार यात पाणी घालून घ्यायचे. आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये ज्यात मसाला केला होता त्यातलंच पाणी घालून घेतले. आता आणखी गरजेनुसार गरम पाणी मी यात घालून घेते. तुम्हाला ग्रेव्ही किती थिक हवी त्यानुसार पाणी घालून घ्यायचे.
हा कट करताना मी दोन चमचेच तेल घातलं. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त तेल घातलं तरी चालतं, म्हणजे छान तवंग येतो, पण मी तेल तेवढं वापरत नाही. आता चवीनुसार मीठ घातलं आहे, वरतून कोथिंबीर घातलं आहे. आता ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. त्यासाठी मी यावर झाकण ठेवते आहे. मध्ये मध्ये थोडंसं चेक करून घ्यायची भाजी. परत एकदा हलवते आणि झाकण ठेवून अजून होऊ द्यायचे. जोपर्यंत वरती फेस दिसतोय तोपर्यंत भाजी उकळून घ्यायची, म्हणजे फेस पूर्ण गेला की भाजी तयार आहे, रस्सा तयार आहे समजायचं. आता वरती तवंग दिसत आहे. सात ते आठ मिनिट लागले मला उकळण्यासाठी. आता हा कट बिलकुल तयार आहे. आता हा ग्रेव्ही तयार आहे, कट तयार आहे. आता वडे करून घेऊ. आलूची भाजी तोपर्यंत थंड झाली आहे. याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि आता याचे असे गोळे करून घ्यायचे. वडा किती मोठा किंवा लहान पाहिजे त्यानुसार गोळे करून घ्यायचे. असे गोळे करून घ्यायचे. पूर्ण गोळे मी करून घेते. वड्यांच्या कव्हरसाठी मी एक वाटी बेसन घेतले, त्यात वन फोर्थ टेबलस्पून मीठ घालून घेते. अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर थोडासा चोळून घ्यायचा, तो ओवाही घालून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा तेल मी यात मोहन म्हणून घालते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यात गरजेनुसार पाणी घालून हे पीठ स्मूथ भिजवून घ्यायचं. भिजवताना गोळे होऊ द्यायचे नाही. या कन्सिस्टन्सीचं पीठ पाहिजे. याला व्यवस्थित फेटून घ्यायचं. ही कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला पिठाची. आता यात मी चिमूटभर खाण्याचा सोडा घालून घेते. परत व्यवस्थित हलवून घ्यायचं, फेटून घ्यायचं. आणि आता वडे तळण्यासाठी मी गॅसवर कढईत तेल घातले. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि आता या पिठात एक गोळा घालायचा आहे. त्याला चमच्याने व्यवस्थित वरतून भिजवलेलं पीठ लावून घ्यायचं आणि मग हा वडा तेलात सोडून घ्यायचा. कढईत जेवढे वडे बसणार आहेत तेवढे मी घालून घेते. परत चमच्याने व्यवस्थित त्याला पीठ लावून तेलात सोडायचे.
आता साईडने आपण तेल थोडंसं वड्यांवरती घालून घ्यायचं, म्हणजे साईड चेंज करून घ्यायची आणि सर्व साईडनी वडे व्यवस्थित तळून घ्यायचे. आता वडे तळून झालेत, काढून घेऊयात आणि सर्व करूयात.